हा बघा मित्रांनो, अशा पद्धतीने. ह्या बघा मित्रांनो, ह्या पद्धतीने असे असतात माल. हे बघा, हे मित्रांनो असतं ते पिवळं काढून दाखव ना. ह्या पद्धतीने हे पिवळं असतं, हे कांद्या खोबऱ्यावर करायचं असतं. हे बघा, हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत दुरिया स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत माल काढायला खडपामध्ये. तर आता आलो आपण खडपामध्ये, मी आणि महेंद्र माहीन. हे बघा, हे शेड आहेत. हे महेंद्र माहीन ते भेंडी ते एक नंबर काढतात माल. हे गल आहे, ह्या गलान खेचणार आणि ते माल काढणार. ते कसे काढतात ते तुम्हाला दाखवतात आणि माल काय असतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर ह्या खडपामध्ये मित्रांनो असतात खाली लपलेले, म्हणजे आतमध्ये पूर्ण गचामध्ये भरलेले असतात माल. ती लोखंडाची शीग असते, त्यानं वळून भेटतात ते. मुठिया बघ एवढा आहे तू. थांबा थांबा एक मिनिट, मुठिया दिसला मित्रांनो.
भेटला काय? कॅमेर का भिजवशी.
मित्रांनो भेटलाय मुठिया, भेटला भेटला. चालता बोलता मुठिया पण भेटला मित्रांनो. हा बघा, चावल ह्या का
पिशवीत टाकून टाकू.
साईज बघा.
लागला बघ.
मित्रांनो टाकतात आता पायान पहिला रापायला लागतात त्यांना, कुठं हाय गच्च काय पायान रापायचा, कारण पाणी भरपूर असतं आणि पाणी जरा थोडा पाणी कमरे भरत असेल तिथं चांगले माल भेटतात ते. तर पायान त्यांना रापा मारतील, पायान जरा लागला की तिथं गच टाकतील आणि गचन काढतील. तर दाखवतो आम्हा तुम्हाला. हे बघा, ह्या पद्धतीने पायाने काढला नाही आणि गचन वरती काढलं नाही. मित्रांनो एक काढला नाही तिने आता, तर दुसऱ्याचा राप्पा घालतात आहेत. बघायचं भेटतात काय ते, आहेत काय. तर लागला त्यांना अजून एक. हा बघा मित्रांनो, अशा पद्धतीने असतो. जरा दाखवा हो, पिशवीत टाकून देतो. अरे पडला. ह्या बघा मित्रांनो, ह्या पद्धतीने अशा असतात माल, ह्या पद्धतीने असतात. असे काढता होता भरपूरसे, ते तर मास्टर माइंड आहेत, ते काढतील पटापट. घेऊन जायचं आता पिशवीमध्ये टाकतो.
बरं इकडे जास्त पाण्यात भेटा. बघा तिसरा एक काढला मी. इच्छा गावा <laughs> काटे बिटे लागू देत. हे बघा मित्रांनो, इथं ठेवून देतो पिशवीमध्ये. एवढ्या पाण्यात मित्रांनो भेटतात ते माल. काढणं जाम रिस्की आहे, पण हे कसे की कसलेले प्लेअर आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे त्यांना बरोबर माहीत आहे कुठे माल भेटतात आणि कसे भेटतील ते. त्यामुळे ज्यांना माहिती असते तेच बरोबर काढतील. असं आपण नवीन आहोत त्यांना जमणार नाही ते. पाय बी अडकण्याची शक्यता असते. हे बघा एक खच्चा बिच्चा असतो ते अशा ठिकाणी, त्याच्यामध्ये पाय बी गेला तर अडकून राहू शकतो. त्यामुळे ज्यांना माहिती आहे तेच घुसलेले बरे असतात. आपल्यासारखा माणूस गेला तर काहीतरी करूनच येईल तिथून. काढता फटाफट, पाणी जास्त आहे हो, आरामात सावकाश सावकाश सावकाश. बघा मित्रांनो, या असं खोल पाण्यात भेटतात ते, पण त्यांची चव आहे ना, त्यांना करून बारका होता म्हणून फेकून दिलं मी. आपण बुर्जी बनवतात त्या पद्धतीने कांद्या खोबऱ्यावर बनवायचं असते हे, पण भारी लागतात टेस्टला एक नंबर. खपाखप खपाखप काढतील तर आणि कल्टी मारायची. मित्रांनो पाणी बघ इथे येते, जाम खोल पाणी. बारके बारके भेटतात काय हो? हा, हे मोठे जे भेटतात ते त्याच्यावर फेकतात, ते लक्ष ठेवलेत मी. साईज बघून घेतात आहेत. जे मोठे आहेत ते फक्त कडेकडे फेकतायत, बारके बारके आहेत ते परत रिटर्न फेकून देतात समुद्रामध्येच.
पाणी जाम मारतंय मित्रांनो, भरपूर पाणी मारतंय, भरपूर पाणी. तर मित्रांनो आता त्यांनी जे सर्व टाकले तिकडे माल फेकून त्या काटावरती, ते सर्व जाऊन मी आता गोळा करतो. <clears throat> ते गोळा गोळा करता तो तुम्हाला दाखवतो माल काय असतं आणि कसं असतात ते. तुम्हाला माहीत असेल तर तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तुम्हाला दाखवतो त्यात ते सर्व काढलेले आहेत, पडलेले आहेत, ते सर्व गोळा करतो. चला आता सध्या मी एकटाच आहे, तर मी जातो आणि गोळा करतो आणि पिशवीमध्ये भरतो. तर मित्रांनो हे बघा, हे अशा पद्धतीने माल असतात हे. हे आता सर्व ते काढतात तिकडून, ते बघा ते काढतात आहे. आता इकडे टाकलेत जेवढे तेवढे मी गोळा करतो, जेवढे भेटतील तेवढे एकत्र करून ठेवतो. बहुतेक सौरव येणार आहे, तर सौरव आला तर बराच होईल. तर मला कॉल आला थोड्या वेळपूर्वी, तर बघतो येतोय काय, तर आला तर बरा होईल, तो तरी गोळा करायला सुरुवात करेल. मग मी व्हिडिओ बनवायला काय टेन्शन नाही. सर्व एकत्र करून ठेवतो या. सगळं दगडं हलतात आहेत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो थांबा, जेवढे बघितले आहेत तिने टाकलेले आहेत ते सर्व गोळा करतो मी. तर हा बघा एक माल इथं आहे, तर पडलेला आहे तो एका ठिकाणी ठेवून येतो आधी. हे बघा, बघा एक इकडं आहे, शोधायला जरा टाइम लागेल मित्रांनो. एकदम <laughs> बुलबुलीत आहे. 4-5 माल भेटलेत मला, सगळे शोधतो आणि एकत्र तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला आपण वाजले तर घेऊन जायसाठी या पिशवीमध्ये भरण्यासाठी हे बाजूचे काटे काढून देतात आहेत. तर त्याच्यात टाकले तर गाडीवरती बसायला भेटणार नाही आपल्याला बरोबर, ते पाटणं टोचत राहतील, ते तोडून देतात आहेत.
भरलेले आहेत कोणी बघ.
भरलेत ना, अरे मग चांगले भरलेले माल भेटलेत आपल्याला. ते सर्व तोडून आता टाकणार पिशवीमध्ये आणि घरी घेऊन जाणार.
हे बघा एवढे भेटले मित्रांनो माल आपल्याला आज. हे हे त्याच्यामध्ये बघा असा हा माल असतो, दाखवा आता. याच्यामध्ये मास्टू असं दाखवतो म्हणा काढून. कांद्या खोबरवूनच करतात ना भरणात, कांद्या खोबरं चांगलं लागतं ना. हे वरतून तुम्हाला दाखवण्यासाठी मी फोडतोय, पण फोडायचे असतात तू खालच्या साईडून फोडायचे असतात ते. हे बघा ह्या पद्धतीने असतं ते. ते कुठला जास्त भाग खातो त्याच्यातला, पिवळा ना, काळा भाग आहे तो, त्याची घाण असतात ते, ती काढून टाकायची. हे बघा हे मित्रांनो असतं ते पिवळं काढून दाखव ना. ह्या पद्धतीने हे पिवळं असतं, हे कांद्या खोबऱ्यावर करायचं असतं. हे बघा हे मांस असतं, हे पिवळं पिवळं मांस असतं हे. हे बघा.